फायनलचा सामना महारवळनाथ चॅलेंजर्स vs बंटी स्पोर्ट.
महेश धनावडे नॉन स्ट्राईकला येतो.
आजा आजा अमितला
प्रणव धनावडे पहिला चेंडू षटकातील फायनलच्या
हॅशटॅग बघ.
सामन्यातील पहिला चेंडू समाज करण्यासाठी तयार.
हा चालेल चालेल चालेल.
पहिला चेंडू पंच स्वैर मारा दंडित करतो त्या ठिकाणी. आम्ही त्यांना एक धावाने सांगायचं श्री गणेश होता तो म्हणजे बंटी स्पोर्ट याचा बॅटची कडा घेऊन गेला हा चेंडू. एक धाव पूर्ण करतोय, दोन धावा, एक धाव आताची पहिली, अशा दोन धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील बंटी स्पोर्टच्या संघाच्या. पहिला चेंडू स्वैर, दुसऱ्या चेंडूवरती एक छोटी धाव उभारली या ठिकाणी महेश धनावडे यांनी आपल्या संघासाठी. दर मजल करून पोहोचलेले हे दोन्ही संघ फायनल मध्ये. पाहूया अमित धनावडे यांचा पुढील चेंडू बरोबर का सजवला पाहूया. पॉवर प्लेचा फायदा घेण्याचा प्रयत्न होता, तेवढं छान क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते अथर्व पाचकुडे यांच्याकडून. निश्चितच चौकार लोकलाय आणि दोन धावा दिल्यात या ठिकाणी. मोठी कामगिरी केली आपल्या संघासाठी. चौकार रोखलाय निश्चितच कुठेतरी दोन धावा रोखल्या आपल्या संघासाठी. छान गोलंदाजी, गतिमान गोलंदाजी म्हणावी लागेल आणि मी अमित धनावडे यांच्याकडून. एक 30 यार्ड मध्ये सर्व खेळाडू आणि दोन प्लेअर बाहेर आहेत. पुन्हा एकदा छान ग्राउंड चुकवलं, गॅपशॉट म्हणावं लागेल, तेवढं छान क्षेत्ररक्षण या ठिकाणी. दोन धावा, good run between two wicket आपल्याला पाहायला मिळत आहे. अमित धनावडे तयार, करबुडे एक्सप्रेस. हो हो, झेल होता, झेलचा प्रयत्न केला असता परंतु कुठेतरी हा क्षेत्ररक्षक फसतोय. याही चेंडूवरती दोन धावा मिळतील. पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावा संख्या होते ती बिनबाद 9 धावा. दुसऱ्याने वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन येतो अथर्व पाचकुडे. ही एक नाव मोठं आहे. मूर्ती लहान असली तरी कीर्ती महान. समोर आहे तो धडाकेबाज फलंदाज प्रणव धनावडे. पाहूया अथर्व पाचकुडे या चेंडूचा कोणता समाचार घेतो. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातील मोठा प्रयत्न होता खेळण्याचा, परंतु बीट झालाय. लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव हा चेंडू देऊन जाईल. धाव संख्या 10. अथर्व यांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आला तर व्यवस्थित प्रयत्न होता या ठिकाणी. महेश धनावडे यांचा बीट झालाय, चेंडू निर्धाव जातोय.
टाकतो. ए माया ऑप्शन टाकतो रे.
सॉरी, अथर्व पाचकुडे यांनी लेफ्ट प्रयत्न होता. हो हो, चेंडू हवेमध्ये, पाहूया काय घडतंय काय बिघडतंय, परंतु क्षेत्ररक्षक रोखू शकत नाही. रोहित धनावडे होते, मला वाटतं रथावरती आले असते तर पोचले असते.
ए माया रिव्हर्स होतो रे.
घोडे मात्र इसी मैदान में समोर आहे तो प्रणव.
पैसे नको, माझ्याकडे पैसे नाही.
छान असा ग्राउंड शॉट खेळला चेंडू मैदानात गुदगुले करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
काय सांग, माझ्याकडे पैसे नाही, पैसे कुठं आहे?
2 धावा देऊन झाला हा चेंडू, स्थिती 15 धावा. दुसरे षटक प्रगती पथावर एक दबावजनक असा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण फायनलचा सामना आहे मित्रांनो. पुन्हा एकदा मोठा फटका भिरकवलाय, चेंडू जातो सीमारेषेच्या पार. अथर्व पाचपुडे यांच्या गिरीश यांच्या षटकातील पहिला चेंडू समोर येतो महेश.
किरिस का गाना सुनेगा?
छान ग्राउंड शॉट सजवला, पाहूया किती धावा उभारतो या चेंडूवरती. 2 धावा निश्चितच उभारल्या. त्या करत प्रयत्न तर करावेच लागते, किंवा मोठं नाव आपल्याला करायचं असेल तर फायनल मध्ये मोठी कामगिरी करावी लागते आणि तीच कामगिरी या ठिकाणी करतोय तो महेश धनावडे प्रणव. रोहित यांच्याकडून खराब असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. या चेंडूवरती मला वाटतं पतावर क्रिश यांचं स्ट्राईकला आहे तो प्रणव, एक धडाकेबाज फलंदाज, बंटी स्पोर्ट्स या संघाकडून खेळला जाणार खेळाडू. हो, पुन्हा एकदा फटका सजवलाय, पाहूया पुढे छान क्षेत्ररक्षण या ठिकाणी महारवळनाथ चॅलेंजर्स या संघाकडून. निश्चितच 4 धावा रोखल्यात, 2 धावा हाय चेंडू, 2 23 धावा. क्रिश यांच्या षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आहे तो प्रणव धनावडे. हो हो, स्टेटच्या दिशेनं छान असं सजवला हा फटका. खराब क्षेत्ररक्षण, गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 3 धावा हाही चेंडू देऊन जाईल. अंतिम चेंडू शिल्लक या षटकातील स्थिती 31 धावा. फायनलचा सामना आहे मित्रांनो, जल्लोष तर झालाच पाहिजे. बीट केला या ठिकाणी महेश याला घेऊन येतो तो समीर गावडे, डावखुरा गोलंदाज. हो हो, तिच्या बाहेर जाऊन खेळला हा चेंडू, 2 धावा या हाही चेंडूवरती उभारेल तो प्रणव धनावडे. पुढे चेंडू स्टेप आउट करून खेळलेला हा चेंडू पाहू, झेल होतो का तो खाली. रोहित होतो खराब असं क्षेत्ररक्षण, खराब म्हणण्यापेक्षा गच्चाळ असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक झेल एका आरामात
ए माया मस्त.
37 धावा. हो हो, पुन्हा एकदा या ठिकाणी मला वाटतं आगे पीछे करून प्रणव धनावडे गोलंदाजाला फसवण्यामध्ये चकमा देण्यासाठी यशस्वी झालाय आणि 6 धावा याही चेंडू. फायनलचा सामना रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण पुन्हा एकदा चकमा देण्यासाठी तयार. चेंडू हवेमध्ये खाली क्षेत्ररक्षण होतोय, पाहूया झेल होतो का तो. निश्चितच झेल टिपलाय प्रणव यांच्या स्वरूपामध्ये. आपल्या संघासाठी सार्थकरित्या फलंदाजी करतो का तो. पुढील चेंडू समीर यांचा सार्थक यांच्यासाठी मोठा फटका करण्याचा प्रयत्न होता, परंतु बाद होतोय. षटक संपतंय. चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या पोचते. मला वाटतं अमित धनावडेची धाव संख्या कळवायची.
43 धावा, 44 धावा.
फलंदाज अमित आणि नॉन स्ट्राईकला असेल तो अथर्व. पहिला चेंडू प्रणयाचा लेग कट चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता. पंचांचा नोचा इशारा, अतिरिक्त धावे संघाचं खातं खोलतोय. पुढील चेंडू प्रणयाचा आणि लेगच्या दिशेने येतोय चेंडू षटकार. पुढील चेंडू प्रणवचा स्ट्राईकला असेल तो अमित. पुन्हा एकदा लेग टर्न करण्याचा प्रयत्न होता, परंतु व्हाईट प्लस डिक्लर मध्ये एक चेंडू समाचार कोणत्या पद्धतीने घेतो अमित. आणि पंचांचा खूप खराब गोलंदाजी, संघाची धावसंख्या होते 10. पहिलं षटक चालू, पहिल्या षटक पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा लेगच्या दिशेने चेंडू पाहूया एकदा मिळाला चेंडू होते आणि 14. पाहूया सुंदर गोलंदाजी, सुंदर चेंडू टाकला होता. पाहूया एकदा मिळाला चेंडू होते आणि 2 धावा पूर्ण केल्या आहेत. मला वाटतं पोस्ट पटेल यांचं इथे आगमन झालं आहे, तरी त्यांचं कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. पुढील चेंडू सुंदर चेंडू लेगच्या दिशेने आणि हा कणकणीत झणझणीत षटकार. पाहूया पुढील चेंडू प्रणवाचा, पुन्हा एकदा लेगच्या दिशेने पाहूया. मला वाटतं आणि सुंदर झेल पकडला साई दुबेने आणि तंबूत करतोय तो अमित. पाहूया और नाव दिला असा फलंदाज कोणत्या प्रकारे फलंदाजी करतो की मागे तंबूत येतोय. पंचा वाईट, चला वाईट चेंडू एक अतिरिक्त 10 मिनिट आहे. पुढील चेंडू केदाराच्या पुन्हा एकदा ऑफस्टेशन चेंडू चेंडू पाहूया. चेंडू खाली चेंडू क्षेत्ररक्षण होतोय, एकच धावाचं समाधान व्हायला लागतोय. फलंदाज पाहूया आपली फलंदाजी कशा प्रकारे करतोय की या छोट्या गोलंदाजाच्या गोलंदाजी होते, षटकार मारतो की बाद होतोय. आणि खराब चेंडू
मार्क होते आहे. या गोलंदाजाबद्दल काय बोलशील विश्वनाथ?
आधीच्या मॅच मध्ये जेवढा झाल्या मॅच मध्ये त्याच्यामध्ये त्याने सुंदर गोलंदाजी केली होती. मला वाटतं हा फायनल सामना असल्यामुळे त्याच्यावरती प्रेशर.
अमित धनावडे मात्र वारंवार आपल्या संघाला सूचित करतायत.
सुंदर गोलंदाजी पाहूया पुढील चेंडू, पंचांचा नोटचा इशारा. संतोष तांबे एवढे जोरात ओरडले की कॉमेंट्री बॉक्स मध्ये सुद्धा आवाज आलाय. त्या संघ फायनल पर्यंत प्रवेश केलाय. पाहूया फायनल सामना आहे.
वाईट.
मिळतो तो महारवळनाथ चॅलेंजर्स हा संघ. पुढे चेंडू समोर आहे तो अथर्व पाचकुडे बॅटची कडा घेऊन गेला हा चेंडू. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण करतोय. या धावेबद्दल काय बोलशील विश्वनाथ?
नक्कीच.
ती रणनीती आपल्याला पाहायला मिळते महारवळनाथ चॅलेंजर्स ह्या संघाकडून. मोठा फटका सजवलाय, सीमारेषेच्या पार जातोय आणि या ठिकाणी मला वाटतं
हे नाही झालेले आहे, झालेले आहे. इथे विजयी झालाय तो.
या ठिकाणी करबुडे प्रीमियर लीगचा मानकरी ठरतोय तो महारवळनाथ चॅलेंजर्स हा संघ.